चला, आज आपण एका अशा राज्यात जाऊया जिथे सरयू नदीच्या काठावर सोन्याचे कळस चमकत होते, अयोध्या. एक असं राज्य जिथे समृद्धी आणि धर्म हातात हात घालून नांदत होता. आणि या राज्याचे पालनकर्ते होते सूर्यवंशी महाराज दशरथ. ते केवळ एक शासक नव्हते, तर आपल्या प्रजेसाठी पित्याप्रमाणे होते. त्यांच्या राज्यात कोणीही दुःखी नव्हतं, कोणीही दरिद्री नव्हतं. आणि त्यांची चारही मुलं राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न जणू काही सद्गुणानेच मानवी रूप घेतलं होतं. या सर्व राजकुमारांमध्ये श्रीराम म्हणजे जणू काही धर्माचे चालते बोलते प्रतीक होते. सत्यवचनी म्हणजे दिलेला शब्द कधीही न मोडणारे, पित्याच्या सेवेत तत्पर म्हणजे वडिलांची प्रत्येक आज्ञा शिरसावंद्य मानणारे आणि प्रजेचे तर ते अत्यंत लाडके होते. त्यांचा पराक्रमाची गाथा सुरू होण्यापूर्वीच त्यांचे गुणगान सर्वत्र पसरले होते. तर आजची ही कथा आहे याच राजकुमाराच्या वीरपुरुष बनण्याच्या प्रवासाची, त्याच्या कर्तृत्वाच्या पहिल्या अध्यायाची. तर मग पाहूया आजच्या या भागात आपण काय काय अनुभवणार आहोत. एका महान ऋषींच्या आगमनापासून गोष्ट सुरू होईल. मग आपण पाहू ताडकेसारख्या राक्षसीचा अंत. त्यानंतर यज्ञाचं रक्षण कसं झालं ते अनुभवू. मग श्रीरामांना दिव्य अस्त्रांची प्राप्ती कशी झाली ते पाहू. आणि शेवटी या सगळ्या प्रवासातून कर्तृत्वाचा पहिला अध्याय कसा लिहिला गेला हे समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया. अयोध्येत महाराज दशरथांच्या दरबारात सगळं काही शांत आणि सुरळीत सुरू होतं. वैभव आणि समृद्धी सगळीकडे ओसंडून वाहत होती. पण म्हणतात ना, वादळापूर्वी एक विलक्षण शांतता असते, तसंच काहीसं झालं. अचानक दरबारात एका तेजस्वी व्यक्तिमत्वाचं आगमन झालं. ते होते महान ऋषी विश्वामित्र. त्यांच्या चेहऱ्यावर तपश्चर्येचं तेज होतं आणि त्यांच्या येण्याने दरबारातलं संपूर्ण वातावरणच गंभीर झालं. विश्वामित्रांचे हे शब्द म्हणजे साधी विनंती नव्हती, ती होती एक धर्माज्ञा, धर्माचं एक आवाहन. त्यांनी सांगितलं की ते सिद्धाश्रमात एक यज्ञ करत आहेत, पण मारीच आणि सुबाहू नावाचे राक्षस त्यात सतत विघ्न आणत आहेत. यज्ञावर रक्ता मांसाचा वर्षाव करून तो अपवित्र करत आहेत. आणि त्यांना एक पक्कं माहीत होतं की या राक्षसांचा सामना करण्याची ताकद फक्त आणि फक्त दशरथपुत्र रामामध्येच आहे. हे ऐकताच महाराज दशरथांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी परीक्षा होती. आणि इथेच कथेला एक अत्यंत भावनिक वळण मिळतं. विचार करा, एका बाजूला होतं राजा दशरथांचं पितृहृदय. त्यांचा राम अजून सोळा वर्षांचाही नव्हता, त्याला राक्षसांशी युद्धाचा अनुभव नव्हता. आपल्या काळजाच्या तुकड्याला अशा भयंकर अरण्यात पाठवायची कल्पनाही त्यांना सहन होत नव्हती. आणि दुसऱ्या बाजूला होतं एका चक्रवर्ती राजाचं कर्तव्य. एका ऋषीने दारात येऊन मदतीची याचना केली होती आणि तिला नकार देणं म्हणजे राजधर्माचा अपमान होता. प्रेम आणि कर्तव्य यांच्यात एक भयंकर द्वंद्व सुरू झालं.
अखेरीस कुलगुरू वशिष्ठांनी समजावल्यानंतर कर्तव्याने प्रेमावर विजय मिळवला. वशिष्ठांनी दशरथांना आठवण करून दिली की विश्वामित्र स्वतः सर्व राक्षसांना मारू शकतात, पण ते रामाच्या कल्याणासाठीच त्याला सोबत नेत आहेत. राजा दशरथांनी आपल्या काळजावर दगड ठेवला आणि आपल्या सर्वात प्रिय पुत्रांना, राम आणि लक्ष्मणाला, ऋषी विश्वामित्रांसोबत पाठवण्याचा निर्णय घेतला. राजमहालातले सुखसोयी, ते प्रेमळ वातावरण हे सगळं मागे सोडून गुरूंच्या आज्ञेसाठी दोन लहान भावंड अरण्याच्या दिशेने निघाली. हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. काही अंतर चालून गेल्यावर ते एका अशा भयानक जंगलात पोहोचले जिथे सिंहांच्या डरकाळ्या आणि वाघांच्या गर्जना ऐकू येत होत्या, रानडुकरांचे कळप फिरत होते आणि सगळीकडे विचित्र उंचचुंच भयावह झाडं होती, जिथे दिवसासुद्धा सूर्यप्रकाश जमिनीवर पोचत नव्हता. विचार करा, राजमहालाच्या सुरक्षित वातावरणातून थेट या धोकादायक जगात त्यांचा प्रवेश झाला होता. प्रत्येक पावलावर एक नवीन आव्हान त्यांची वाट पाहत होतं. लक्ष्मणाने विश्वामित्रांना विचारलं की गुरुदेव, हे इतकं भयंकर जंगल कोणाचं आहे? तेव्हा विश्वामित्रांनी सांगितलं की ही भूमी एकेकाळी मलद आणि करुष नावाच्या दोन अत्यंत समृद्ध प्रदेशांचा भाग होती. देवांनी स्वतः या प्रदेशांना वरदान दिलं होतं. पण आता एका शापामुळे इथे ताटका नावाची एक यक्षिणी, जी आता राक्षसी बनली आहे, ती राज्य करते. तिच्याकडे हजार हत्तींचं बळ आहे आणि ती आपल्या विकराळ रूपाने आणि प्रचंड शक्तीने या संपूर्ण जंगलावर राज्य करत होती. गुरूंची आज्ञा मिळताच श्रीरामांनी आपल्या धनुष्याचा टणंकार केला. त्या आवाजाने संपूर्ण जंगल हादरलं आणि ताडका क्रोधाने त्यांच्या दिशेने धावत आली. धुळीचं वादळ उठवत मोठमोठे दगड फेकत तिने हल्ला चढवला. हा सामना केवळ धनुष्यबाणाच्या कौशल्याचा नव्हता, तर धैर्याचा होता. निष्पाप ऋषीमुनींच्या रक्षणासाठी एका स्त्रीवर, जरी ती राक्षसी असली तरी, बाण चालवण्याची ही रामाची पहिली आणि सर्वात मोठी परीक्षा होती. पण गुरूंच्या आज्ञेचं पालन करत श्रीरामांनी एकाच अचूक बाणात त्या राक्षसीचा अंत केला आणि त्या भूमीला तिच्या दहशतीतून मुक्त केलं. ताडकेचा वध करून पहिली परीक्षा यशस्वीपणे पार केल्यानंतर तिघही जण विश्वामित्रांच्या सिद्धाश्रमात पोहोचले. ते ठिकाण अत्यंत पवित्र आणि शांत होतं. आता त्यांच्या प्रवासाचा खरा उद्देश सुरू होणार होता, त्या पवित्र यज्ञाचं रक्षण, ज्यासाठी ते एवढा मोठा प्रवास करून आले होते. आश्रमात यज्ञाची पवित्र अग्नी प्रज्वलित झाली. ऋषीमुनींच्या मंत्रोच्चाराने आसमंत दुमदुमून गेला. राम आणि लक्ष्मण सहा दिवस आणि सहा रात्री डोळ्यात तेल घालून न झोपता यज्ञाचं रक्षण करत होते. यज्ञ जसा शिगेला पोचला तसं दिवसाढवळ्या आकाश काळंकुट्ट झालं. मारीच आणि सुबाहू आपल्या राक्षसी सेनेसह यज्ञाच्या अग्नीवर रक्ताचा आणि मांसाचा वर्षाव करू लागले. पण राम आणि लक्ष्मण जणू काही दोन सतर्क पहाऱ्याप्रमाणे उभे होते. क्षणाचाही विलंब न करता श्रीरामांनी मानवास्त्राचा प्रयोग करून एका बाणाने मारीचला शंभर योजन दूर समुद्रात फेकलं आणि दुसऱ्या आग्नेयास्त्राने सुबाहूचा प्राण घेतला. तो पराक्रम पाहून सर्व ऋषी थक्क झाले आणि यज्ञ कोणत्याही विघ्नाशिवाय शांततेत पूर्ण झाला.
राम आणि लक्ष्मणाच्या या अतुलनीय शौर्यावर आणि गुरुसेवेवर प्रसन्न होऊन विश्वामित्रांनी ओळखलं की हे राजकुमार सामान्य नाहीत. त्यांच्यामध्ये केवळ शौर्य नाही, तर ती दैवी शक्ती सांभाळण्याची, तिचा योग्य वापर करण्याची क्षमता देखील आहे. म्हणून त्यांनी दिलेलं वरदान हे केवळ एक बक्षीस नव्हतं, तर भविष्यात येणारा मोठ्या युद्धाची आणि धर्मसंस्थापनेची ती एक प्रकारे तयारीच होती. विश्वामित्रांनी श्रीरामांची ही अफाट क्षमता ओळखली होती, म्हणून त्यांनी श्रीरामांना केवळ शस्त्रे दिली नाहीत, तर त्या शस्त्रांना चालवणारे दिव्य मंत्र आणि त्यांचं संपूर्ण ज्ञान दिलं. ही शस्त्रे म्हणजे काही साधीसुधी लोखंडाची बनलेली नव्हती, ती होती दिव्य अस्त्र, जी फक्त मंत्रांच्या शक्तीने चालत असत आणि केवळ योग्य धर्मनिष्ठ व्यक्तीच्याच हाती ती शक्ती टिकत असे. आता जरा कल्पना करा की श्रीरामांच्या भात्यात आता कोणती शक्ती वास करत होती. आग्नेयास्त्र, जे अग्नीला नियंत्रित करते, वरुणास्त्र, जे पाण्यावर नियंत्रण ठेवते, वायव्यास्त्र, जे वाऱ्याची दिशा बदलते. इतकंच नाही तर दंडचक्र, कालचक्र, विष्णुचक्र यांसारखी अनेक विनाशकारी अस्त्र आणि त्यांना परत बोलावण्याचे मंत्रही विश्वामित्रांनी रामाला दिले. म्हणजे सृष्टीच्या पंचतत्वांवर नियंत्रण ठेवणारी ही दैवी शक्ती आता एका धर्मनिष्ठ राजकुमाराच्या हाती होती. तर हा प्रवास फक्त एक साहसी कथा नव्हती. ही राक्षसांना मारण्याची किंवा शस्त्र मिळवण्याची गोष्ट नाहीये. हा एका वीराच्या निर्मितीचा पहिला अध्याय होता. एक असा अध्याय जो आपल्याला कालातीत, म्हणजे काळाच्या पलीकडचे धडे शिकवतो. या संपूर्ण कथानकाचा आत्मा आहे कर्तव्य. कर्तव्य म्हणजे काय? तर निस्वार्थपणे मोठ्या कल्याणासाठी केलेलं काम. म्हणजे स्वतःच्या आरामापेक्षा जबाबदारीला महत्त्व देणं आणि वैयक्तिक इच्छांपेक्षा न्यायाची, धर्माची निवड करणं. श्रीरामांचा हा प्रवास आपल्याला हेच शिकवतो की खरं कर्तव्य अनेकदा आपल्याकडून त्यागाची मागणी करतो. स्वतःच्या सुखापेक्षा आणि स्वतःच्या भीतीपेक्षा इतरांचं कल्याण नेहमीच मोठं असतं. आणि यातून मिळणारा सर्वात मोठा संदेश हा आहे, ह्या प्रवासाने एका राजकुमाराला रक्षक बनवलं. यातून हे सिद्ध झालं की शक्ती तेव्हाच अर्थपूर्ण ठरते जेव्हा तिच्यासोबत जबाबदारी येते आणि ती शक्ती न्यायाच्या मार्गावर म्हणजेच धर्माच्या सेवेत वापरली जाते. नाहीतर शक्ती आणि विध्वंस यात काहीच फरक उरत नाही. आणि शेवटी ही कथा आपल्या सर्वांसाठी एक प्रश्न सोडून जाते. जेव्हा आपल्या आयुष्यात वैयक्तिक सुख आणि एका मोठ्या कर्तव्यामध्ये निवड करण्याची वेळ येते, तेव्हा कोणता मार्ग निवडायला हवा? हा प्रश्न रामायणाने हजारो वर्षांपूर्वी विचारला होता आणि तो आजही आपल्या प्रत्येकासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. ही होती आजची कथा वाल्मिकी रामायणामधील. अशीच आणखी प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा.